ऑस्ट्रेलियावरून येताच तिने आधी पोलीस स्टेशन गाठलं. आपल्या बहिणीच्या विनयभंगाची, पित्याला केलेल्या मारहाणीची तक्रार का नोंदवली नाही म्हणून जाब विचारला. मानसिंग मृत्यू प्रकरणातून स्वतःची मान वाचवण्यात गुंतलेले धनगट या नव्या कटकटीने वैतागले. त्यांनी पूर्ण चौकीसमोर अपर्णा आणि तिच्या वडिलांना लाखोली वाहिली. काय करायचं ते करून घे असा सज्जड दमही दिला. आणि त्यावेळी ते नशेत नव्हते. पोलीस, कायदा, सुव्यवस्था आणि न्याय या सर्वांवरून विश्वास उडालेली नायिका सुडाग्नीत स्वतःच्या चांगुलपणाची, माणुसकीची आहुती देऊनच घरी परतली. आईच्या नकळत आपल्या पित्यासमवेत तिने कट रचला, बहिणीच्या सुडाचा कट. एव्हाना मास्तरही मारहाणीच्या जखमांमधून बरे झाले होते. त्यांनी पुन्हा व्यायामाला सुरुवात केली होती. पण जगासमोर ते खांदे पाडूनच जगत, कारण ते जे करणार होते त्याचा पुसटसाही संशय त्यांना स्वतःवर येऊ द्यायचा नव्हता. सर्व नियोजन झाल्यावर काहीच महिन्यांनी अगदी पहाटे धनगट मॉर्निंग वॉकला गेले असताना बापलेकीने त्यांना गाठलं. फार्मासिस्ट असलेल्या अपर्णाला गुंगीच्या औषधांची चांगली जाण होती. तिने धनगटांना बेशुद्ध केलं. मास्तरांनी गाडीत टाकलं. नदीपलीकडच्या बंद असलेल्या आपल्या भावाच्या बंगल्यावर नेलं. तिथे हालहाल करून त्या नीच इस्माला त्याच्या गुन्ह्यांची योग्य ती शिक्षा दिली आणि मग बंगल्यामागच्याच नारळी पोफळीच्या बागेत दफन केलं. कर्मधर्म संयोगाने आपल्या दुसऱ्या टीमला काही तासांपूर्वीच धनगटांच्या मृतदेहाचे अवशेष सापडलेत. मग बरोबरच केलं की त्यांनी. विजयने अपर्णाची बाजू घेतली. हो, मी कुठे नाही म्हणतोय. आपण सुद्धा अशा कितीतरी नराधमांना नरकात धाडलंय. पण अपर्णा तिथेच थांबली नाही. त्या दिवशी चौकीत असणाऱ्या प्रत्येकालाच तिला मृत्यूदंड द्यायचा होता. त्याच सुमारास मानसिंगचा बदला घेण्यासाठी ध्यानसिंगही गावात आला. त्यानेच धनगटांना गायब केलं अशी अफवा पसरली होती. याच मानसिंगमुळे अपूर्वाचे आयुष्य बर्बाद झाले होते. आपल्याला आणखी एका शत्रूचा सूड उगवण्याची संधी मिळेल म्हणून आपली खलनायिका खुश झाली. पण परतून आलेला मानसिंग नाही हे तिने शोधून काढलं. उलट तोही पोलिसांची खून करून नकळत यांची मदतच करत होता. अर्थात ध्यानसिंगच्या भावाने आणि त्याच्या साथीदारांनी आपल्या बहिणीला आणि वडिलांना दिलेल्या यातना ती विसरली नव्हती. त्यांचा अंतसुद्धा ठरलेलाच होता, पण चौकीतील सर्व पोलिसांचा खात्मा केल्यावरच. काय? सर्व पोलिसांचा खात्मा? त्याची काय गरज? सचिनने चमकून विचारलं.
गरज होती, कारण चूक जरी मानसिंग आणि त्याचे गुंड साथीदार आणि धनगटांची असेल, पण त्यावेळी चौकीतील इतर कोणीच आमच्या मदतीला आलं नव्हतं. त्यांनी बघ्याची भूमिका घेतली होती. त्यांना शिक्षा मिळायलाच हवी. अपर्णाने एकाएकी उसळून म्हटलं. सचिन इतका दचकला की सीट सोडून डॅशबोर्डला चिकटून बसला. चल तेही एक वेळ ठीक, पण या घटनेनंतर बदली होऊन आलेले हवालदार महेश आणि दिनकर किंवा आताचा पोलिसी स्टाफ, प्रतीक्षा मॅडम यांच्या जीवावर उठण्याची काय गरज होती? मी शांतपणे विचारलं. गरज होती प्रोफेसर. सगळेच्या सगळे पोलीस एक जात लुच्चे, लाचखोर आणि कामचुकार आहेत. त्यांना असा धडा शिकवायला हवा की पूर्ण देशातील पोलिसांच्या काळजात धडकी भरायला हवी आणि यापुढे कुठल्याही गरिबावर अन्याय करण्याआधी त्यांनी 10 वेळा विचार करायला हवा. अपर्णा कठोरपणे म्हणाली. तुझे विचार बरोबर आहेत अपर्णा, पण कृती चुकली. आणि संपूर्ण पोलीस खातच हरामखोर असतं तर आपण आपल्या घरात सुखाने झोपूच शकलो नसतो. गुन्हेगारांनी हैदोस माजवला असता. या खात्यात स्वार्थी, लाचखोर आणि कामचुकारांची संख्या अधिक आहे हे मी सुद्धा मान्य करतो. सध्याचं पुण्यातील अगरवाल प्रकरण बघ, आणखीही खूप आहेत. म्हणून सरसकट सर्व पोलिसांनाच देहदंडाची शिक्षा कशी काय देऊ शकतेस तू? नवीनच पोलीस दलात नियुक्त झालेल्या तरुण दिनकरने कुणाचं काय बिघडवलं होतं? त्याच्या घरच्यांची परिस्थिती किती वाईट आहे याची कल्पना आहे का तुला? बिचाऱ्यांचा आधारच गेला. तू निष्पाप पोलिसांची हत्या केली नसतीस तर तुमच्यावरील अन्यायासाठी आम्ही धनगटांच्या मृत्यूचं गूढ कधीच उघडकीस येऊ दिलं नसतं. तुमचा सूड पूर्ण झाला असता आणि तू तुझ्या कुटुंबियांसह सुखशांतीने जगू शकली असतीस, मी म्हटलं. पण अजूनही अपर्णाच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेश नव्हता. आत्ता कळलं मला, अंधारात घरावर दगडफेक करून चिठ्ठी कुणी टाकली, हलव्यात चिठ्ठी कशी सापडली आणि आज सकाळी पार्सल कुठून आलं ते. हे सगळं तूच केलं होतंस ना अपर्णा? विजयने चमकून विचारलं. अपर्णाने उत्तर दिलं नाही. हो, तिनेच केलं. योगेशच्या हलव्यात चिठ्ठी सोडण्याचा दोष तिने मुक्या मोलकरणीला दिला असला तरी त्यांच्याकडे अशी कोणती मोलकरीणच नव्हती. तुम्ही इथे येताच बंगल्यावर दगडफेक करून तुम्हाला पळवून लावण्याचा तिचा मानस होता. मानसिंगचं भूतच हे सगळं करतंय असं दाखवण्यासाठी तिने चिठ्ठ्या मारवाडी हिंदीतून लिहिल्या. लिहिण्यासाठी ब्लड बँकमधील रक्त आणि मेडिकलमधील नोटपॅडचा वापर केला. त्या कागदाला कायम औषधांचा वास येत असे, मी खुलासा केला. भेंडी किलर पकडला ना, मग आता आपण वेळ का वाया घालवतोय? तिला विचार प्रतीक्षा मॅडम कुठे आहेत, पटकन त्यांना सोडवून आणू, विजय घाई करत म्हणाला.
धनगटांच्या अवशेषासोबत यांच्या कटकारस्थानाच्या अड्ड्याचाही पत्ता लावलाय आपल्या मित्रांनी. ज्या बागेत मृतदेह सापडला कदाचित मॅडम त्या बंगल्यातच असतील. आणि मास्तर सुद्धा. आपली टीम तिथेच आहे. त्यांनी सागर व साहिलला बोलावून घेतलंय आणि आपण सुद्धा तिथेच जाणार आहोत, मी म्हटलं. अखेर तू केस सोडवलीच प्रोफेसर. गुन्हेगार कितीही चलाख असला तरी एक चांगला गुप्तहेर कायम दोन पावलं पुढेच असतो, हे तू आणि तुझ्या मित्रांनी सिद्ध केलं. मला नेहमीच तुमचा गर्व वाटत राहील. मी आत्मसमर्पणास तयार आहे, पण माझा राग अन्नावर काढू नका. तुम्ही दुपारपासून उपाशी आहात. आईने खूप आपुलकीने ही थालीपीठं बनवल्यात, प्लीज खाऊन घ्या. एकाएकी अपर्णाचा नूर बदलला. आणि इकडे संपवून टाकतो सगळी होलसेलमध्ये, सचिन अधाशागत म्हणाला. घे खा, संपवून टाक आणि मर. अरे अजून तुझ्या लक्षात कसं आलं नाही हिने त्या नाश्त्यात विष कालवलंय ते? और एक दारोगा गया, जासूस की बारी. याचा अर्थ काय वाटाण्या? मी न राहून ओरडलो. सचिनने झटकन हात मागे घेतला. अपर्णा एकाएकी खूळ लागल्यासारखी मोठमोठ्याने हसू लागली. मग हसता हसता म्हणाली, सर्व काही ठीक चाललं असतं ना प्रोफेसर, तर आपण दोघं एकाच बाजूने लढत असतो. मोठ्या मुश्किलीने मी तिला आवरलं, हात बांधून ठेवले. गाडी वेगाने झपाटलेल्या रस्त्यावरून धावत होती. जिन्यावर कुणाची तरी दमदार पावलं वाजली तशी प्रतीक्षा सावध झाली. पलंगावर करकचून बांधलेल्या अवस्थेत असहाय्यपणे पडून राहण्याशिवाय ती काय करू शकत होती? पिवळट दिव्याच्या मंद प्रकाशात लांबलचक काळा कोट, डोक्यावर काळी हॅट आणि काळ्याच रंगाचे कातडी हातमोजे घातलेला कुणीतरी भारी भक्कम बूट वाजवत जिना उतरला. प्रतीक्षाला तो हॉलिवूडच्या सिनेमातला डिटेक्टिव्ह असावा असं वाटलं, पण पलंगाजवळ येताच त्याचा चेहरा दिसला आणि ती हबकूनच गेली. तिचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. मास्तर तुम्ही? प्रतीक्षाच्या तोंडून नकळत शब्द फुटले. का आश्चर्य वाटलं? घाबरू नका, तुम्हाला वेदनाविरहित मरण देईन. एकदम शांत झोप लागेल. जीव कधी गेला हे कळणार देखील नाही. असं बोलून मास्तर शेजारच्या टेबलाकडे वळले. तिथे अनेक कुप्या आणि रिकामी सिरिंज होती. त्यांनी सिरिंजला सुई लावून एका कुपीतील पिवळसर द्रव आत ओढण्यास सुरुवात केली. म्हणजे धनगटांना आणि इतर पोलिसांना तुम्ही मारलत मास्तर? तुम्ही आहात ते दुसरे किलर. पण असं का करताय? प्रतीक्षाने निर्भीडपणे विचारलं.
तुमचं काम तुम्ही नीट करत नाही म्हणून आम्हाला करावं लागतं, आणि जर तुमचं काम आम्ही करणार असू तर तुमची गरजच काय? मास्तरांनी भारदस्त स्वरात म्हटलं. आज ते एकदम ताठ, उंचपुरे आणि वेगळेच भासत होते. प्रतीक्षाने त्यांना अशा अवस्थेत कधीच पाहिलं नव्हतं. तुमच्यासोबत कोणता अन्याय घडलाय हे मला ठाऊक नाही मास्तर, पण तुम्ही मला मारून आणखी 2 आयुष्य उद्ध्वस्त कराल. घरी माझी लहान लेक आणि म्हातारी आई माझ्या वाटेकडे डोळे लावून बसले असतील. प्रतीक्षाने शेवटची विनवणी करून पाहिली. मोठं युद्ध जिंकायचं तर छोट्या आहुत्या द्याव्याच लागतात मॅडम. तुमचं बलिदान वाया जाणार नाही. सब इन्स्पेक्टर सुद्धा बेपत्ता झाली म्हणजे गोरगरिबांसाठी वातावरण किती असुरक्षित आहे हे पोलीस खात्याला कळेल. त्यांचे डोळे उघडतील, उरलेल्यांना धाक बसेल. निदान ते तरी आपली कर्तव्ये चोख बजावतील, आणि नाही बजावली तर आम्ही आहोतच. असं बोलून कुत्सितपणे हसत मास्तरांनी सिरिंजला टिचकी मारली. 2 शिंतोडे बाहेर पडले आणि प्रतीक्षाच्या दंडाला ते टोचणार तेव्हाच वेगाने चाकूचं धारदार पातं त्यांच्या बरगडीत शिरलं. इतका वेळ आपल्याला बोलण्यात गुंगवून प्रतीक्षाने उजव्या हाताचा दोर कापलाय हे त्यांच्या लक्षातच आलं नाही. चाकू बरगडीत 4-5 इंच आत शिरताच ते वेदनेने खाली वाकले. हातातील इंजेक्शन बेडवर पडलं. एक हात मोकळा झालेल्या प्रतीक्षाने तेच उचलून त्यांच्या मांडीत घुसवलं आणि जोरदार धक्का दिला. इतका उंचपुरा मनुष्य जमिनीवर वटवृक्षासारखा उन्मळून पडला. शेवटचे आचके देऊ लागला. प्रतीक्षाने दोर सोडवले आणि मास्तरांजवळ आली. इंजेक्शन काढून टाकलं. चाकूच्या घावातून रक्ताची धार लागलेली. तिथे तिने हात दाबून धरला. मग मास्तरांच्या मिटत चाललेल्या डोळ्यात पाहत म्हणाली, मला असं खरंच करायचं नव्हतं मास्तर, पण तुम्ही पर्यायच सोडला नाही. अपर्णाला सोबत घेऊन आम्ही नदीपलीकडच्या बंगल्यावर पोचलो. राजेश आणि टीम आधीपासून तिथे होती. सागर आणि साहिल पोचले होते. पोलिसांच्या 2 जीपसुद्धा होत्या. फॉरेन्सिक टीमने नुकतेच धनगटांचे अवशेष पिशवीत भरून नेले होते. आता फक्त 2 पोलिसांचे मृतदेह सापडणं बाकी होतं. ते बागेतच कुठेतरी दफन केले असतील अशी खात्री असल्याने काही पोलीस खोदकामाला लागले होते. बंगल्याच्या मागे हॅलोजन लावून प्रकाशाची सोय केली होती. पहाटेचे 3:30 वाजलेले तरी बंगल्याजवळ पोलिसांचा ताफा बघून अतिउत्साही गावकऱ्यांनी कंपाऊंड बाहेर गर्दी केली. त्यांच्यामधून वाट काढत आम्ही आत गेलो. अपर्णाला लेडी कॉन्स्टेबलच्या हवाली केलं.
बंगल्याच्या पुढच्या दाराला भलं मोठं गंजकं कुलूप असलं तरी मागच्या पडवीतील एक दार आतून बंद असलेलं दिसलं. आमचे मित्र सागर आणि काही पोलीस तिथेच उभे होते. आम्ही पोचताच राजेशने विचारलं, तुला पक्की खात्री आहे ना की मॅडम इथेच असतील? 100%. पण तुम्ही अजून आत का गेला नाहीत? मी आश्चर्याने विचारलं. आपण बंगल्याला घेरलंय हे कळताच किलरने मॅडमचं काही बरं वाईट केलं तर? सागरने विचारलं. तो मुद्दाही बरोबर होता. मग कुणी आणि कसं आत शिरावं याची प्लॅनिंग करत असतानाच ते दार कुरकुरलं, उघडलं. आतून प्रतीक्षा मॅडम सही सलामत बाहेर पडल्या. त्यांना पाहून सर्वांनी आनंदाने जल्लोष केला. मॅडमने आमच्याकडे पाहून हसत म्हटलं, मला ठाऊक होतं तुम्ही मला शोधून काढाल प्रोफेसर, पण थोडा उशीर केलात. तो दुसरा किलर ठार झाला. पण त्यांची साथीदार जिवंत आहे मॅडम, मी उत्तर दिलं. नारळाच्या बागेत उरलेल्या 2 पोलिसांचे मृतदेह धनगटांसारख्याच अवस्थेत आढळले. मास्तर आणि अपर्णाच्या अगदी सुरुवातीच्या बळींपैकी ते होते. जास्त मृतदेहांना तिथे गाडणं धोकादायक ठरू शकतं हे कळल्यावर त्यांनी पावसाळी परिस्थितीचा फायदा घेऊन त्यांना माळावर गाडण्यास सुरुवात केली. अपर्णाला तुरुंगात धाडून दिल्यावर मास्तरांचा मृतदेह इस्पितळात पाठवण्यात आला. तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. सकाळी 7पर्यंत काम चाललं. मग बंगला आणि बागेला सील करून सर्व ताफा चौकीकडे निघाला. आवश्यक औपचारिक कामे पार पाडून मॅडम दुपारी घरी गेल्या. स्नेहा आणि आईंना कडकडून भेटल्या. पार्टी ठरल्याप्रमाणे त्याच संध्याकाळी ठेवण्यात आली. आम्ही ताजेतवाने होऊन पार्टीला पोचलो. स्नेहा भलतीच खुश होती. पार्टीची अरेंजमेंट सुद्धा छानच होती. पण मन तिथे रमत नव्हतं. दरवेळी गुन्हेगाराला गजाआड केल्यावर जे आत्मिक समाधान मिळतं ते यावेळी मिळालं नाही. पण काय करणार, अपर्णा आणि मास्तरांचा मार्गच चुकला होता. निदान सूड उगवल्यावर तरी त्यांनी या रक्तरंजित नाटकावर पडदा टाकायला हवा होता. पण काही खून पचल्यावर त्यांना त्याची चटक लागली. आपली कृत्ये कधी कुणाला उघडकीस आणताच येणार नाही असा फाजील आत्मविश्वास वाढू लागला. त्यातूनच त्यांनी नाईन घोस्टला बाप को बुला असं आव्हान दिलं. अन्याय सहन करता करता सोशिकपणा संपून मनुष्य स्वतःच अन्यायी कधी बनतो हे त्याला कळतच नाही. मास्तर आणि अपर्णासोबत तेच घडलं. आणखी 2 दिवसांनी उद्या सकाळी लवकर मुंबईला निघायचंय म्हणून आम्ही आपापल्या बॅगा भरत होतो. तेव्हाच दाराची बेल वाजली.
प्रतीक्षा मॅडम, सागर आणि साहिल भेटायला आले होते. त्यांनी आमच्यासाठी भेटवस्तू देखील आणल्या होत्या. याची काय गरज होती मॅडम? विजय औपचारिकपणे हसत म्हणाला. तुला नसेल गरज तर मला दे, माझा पगार कमी आहे. सचिनने टोमणा मारला, पण याला विनोद समजून सगळेजण हसले. योगेशने चहा बनवला, तो घेत काही वेळ वरांड्यातच गप्पा रंगल्या. मग तुम्हाला अपर्णावर सर्वात आधी कधी संशय आला प्रोफेसर? प्रतीक्षाने विचारलं. जेव्हा ध्यानसिंग आणि राजस्थानी स्त्रियांनी तुमच्यावर हल्ला केला तेव्हाच. तुमची स्कूटी अचानक बंद पडली नव्हती. तुम्ही चौकीत असताना बाहेर कुणीतरी कुरापत करून ठेवली असणार. परतीच्या वाटेत ती नेमकी हवी तिथेच थांबली. या क्षणाची वाट पाहत असलेले आपले मास्टर माइंड मास्तर अपर्णाला आणायला निघाल्याच्या बहाण्याने तुम्हाला भेटले. गाडीत बसण्याचा आग्रह केला. तुम्ही बसलात. पुढे तुम्हाला पाण्यातून किंवा कॉफीतून गुंगीचं औषध देऊन त्यांनी नदीपलीकडच्या बंगल्यावर नेलं असतं आणि बेपत्ता पोलिसांमध्ये तुमचीही भर पडली असती. पण सुदैवाने ध्यानसिंग मानसिंगचं भूत बनून आडवा आला. मास्तरांना गाडी थांबवावी लागली. तेवढ्यात आम्ही तिथे पोचलो. तुम्हाला आमच्या सोबत नेलं. मास्तरांना दुसऱ्या टीमसोबत धाडलं. तेव्हा अपर्णा मेडिकलमध्ये नव्हतीच. रिक्षाने परतली असं सांगितलं होतं तिने. पण मुळात ती बंगल्यावर तुमची आणि मास्तरांची वाट पाहत होती. तुमचा बळी घेऊन त्यांना पोलीस खात्याला जोरदार धक्का द्यायचा होता. पुढे एके दिवशी बोलता बोलता अपर्णाने त्या दिवशी आपण मेडिकलवर गेलोच नसल्याचं सांगितलं आणि माझा तिच्यावरील संशय वाढू लागला. बरोबर म्हणालात. त्या दिवशी मी कॅटरिंगवाल्याला भेटून परत येत होते तेव्हा स्नेहाच्या इनहेलरसाठी अपर्णाच्या मेडिकलमध्ये गेले होते. मला पाहून ती खुश झाली. कोल्ड्रिंक मागवलं. नक्कीच त्यात तिने काहीतरी मिसळलं असणार. म्हणूनच परतीच्या वाटेत शाळेजवळ माझी शुद्ध हरपली. मग तिथून बंगल्याच्या तळघरात नेण्यापर्यंतचं काम बहुतेक मास्तरांनी केलं असणार. पण तुमचे आभार प्रोफेसर, तुमच्यामुळे जीव वाचला. आणखी एक किलर मोकाट फिरतोय, कायम सावध रहा असा सल्ला तुम्ही दिलात म्हणूनच त्या दिवशी तो चाकू सॉक्समध्ये लपवून नेण्याची सद्बुद्धी मला सुचली. मॅडमने आभार प्रकट केले. तुमच्यानंतर आम्ही सुद्धा त्यांच्या यादीत होतो मॅडम. सतत खायला घालून अपर्णा आमचा विश्वास जिंकत होती. म्हणजे ज्यावेळी विष किंवा औषध मिसळलेलं काही खायला देईल तेव्हा ते आम्ही बिनदिक्कतपणे खावं. गाडीत तिने जो नाश्ता आणला होता त्यात विषारी औषधांचे अंश सापडलेत. नशीब त्याआधीच आम्ही तिचा कट ओळखला आणि वाचलो, विजयने स्पष्ट केलं.
सचिन तर निघाला होता खायला. नशीब चेतूने अडवलं, नाहीतर जगातील नंबर 1चा डिटेक्टिव्ह होलसेलमध्ये स्वर्गात गेला असता. मंग्याने टोमणा मारला. सगळे हसले. सचिनही खोटं खोटं हसला. तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे मॅडम. जमलं तर सर्व हत्यांचे आरोप मृत मास्तरांच्या नावावर टाकून अपर्णाला फाशीपासून वाचवता आलं तर बघा. सूड उगवण्याच्या नादात तिने भयंकर चूक केली, परंतु त्यांच्यावर अन्यायही तितकाच भयंकर झाला होता. सर्व काही ठीक झालं असतं तर ती सुद्धा आज आपल्यासोबत इथे असती. मी विनंती केली. मॅडमने शक्य ते सर्व प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. प्रतीक्षा मॅडम, सागर आणि साहिल सर्वांचे आभार मानले. त्यांच्यासोबत सेल्फी काढला. मग त्यांनी निरोप घेतला. पुन्हा कधी धाडसपुरात आलो तर भेटण्याचं वचन दिलं. फक्त तेवढा रस्ता दुरुस्त करून घ्या मॅडम, कमरेची पार वाट लागते, मंग्याने जाता जाता म्हटलं. आमची 100वी केस यशस्वीरित्या सोडवून अखेर आम्ही मुंबईच्या दिशेने प्रयाण केलं. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.